Nashik शहर दोन हजार नऊ ला मनसेच्या बाजूनं कौल देणाऱ्या या शहरात आता भाजपचा शब्द अंतिम मानला जातो. शहरातील तीनही मतदारसंघावर सध्या भाजपचे आमदार आहेत. महत्त्वाचे म्हणजे त्यातल्या दोन महिला आमदार आहेत. पण महायुती आणि महाविकास आघाडीमुळं अनेक पक्षांची मिसळ होऊन गेले. त्यात लोकसभेला नाशिकनं खासदारकीचा कौल मशालीला म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूने दिलाय. तरी nashik शहरातील तीन विधानसभा मतदारसंघ मात्र महायुतीच्या बाजूने राहिलाय. यामुळं या भाजपच्या बालेकिल्ल्याला आता महाविकास आघाडी सुरुंग लावू शकते का? भाजपच्या या तिन्ही आमदारांना घेरण्याचा विरोधकांचा नेमका प्लॅन काय आहे? करंट स्टेटसमध्ये या तीनही जागांवर कोण निवडून येऊ शकतं त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. आता यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे nashik मध्यचा. Nashik शहराचा खरा चेहरा दाखवणारा, सर्व जाती धर्माचा प्रभाव दिसून येणारा, गरीब श्रीमंत अशा मिश्र लोकवस्तीचा असणारा, शहराची वाडा संस्कृती जपणारा आणि गावठाण भाग सामावून घेणारा तेवढाच पुढारलेला नाशिक मध्य मतदारसंघ. महत्वाची शाळा, महाविद्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, मनपा मुख्यालय असा सगळाच महत्वाचा शहरी पट्टा या nashik मध्य मतदारसंघात येतो. दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघ फेररचनेत nashik विधानसभा मतदारसंघातून nashik मध्यची निर्मिती झाली. इतर तीन मतदारसंघात nashik विधानसभा मतदारसंघ विभागला गेला, परंतु गाभा nashik मध्यमध्येच राहिला. devayani pharande या मागील दोन टर्म या मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून येत आहेत. फरांदेंना विरोधकांचा नसेल इतका धोका पक्षांतर्गत आहे असं बोललं जातं, कारण दोन हजार चौदालाही तिकिटाच्या रस्सीखेचात गुजरातमधून सूत्र हलवत माजी महापौर राहिलेल्या devayani pharande यांनी गुजरातमधून सूत्र हलवून तिकीट मिळवल्याचं सांगितलं गेलं. दोन हजार चौदाला त्या भाजपकडून आमदार झाल्याच, पण विशेष म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर मनसे तर तिसऱ्या क्रमांकावर shivsena पक्ष फेकला गेला. दोन हजार एकोणीसला मात्र devayani pharande यांनी काँग्रेसच्या hemlata patil यांच्या विरोधात मोठं लीड घेत दणदणीत विजय मिळवला. पण काँग्रेसचा हा जुना बालेकिल्ला असल्यामुळं काँग्रेसला इथं हक्काची वोट बँक नेहमीच मिळत आली. दोन हजार नऊ साली मनसेच्या लाटेवर स्वार होत या मतदारसंघातून vasant geete हे आमदार झाले होते. मात्र यानंतर मनसेला या मतदारसंघात फारसा जम बसवता आले नाहीये. पण भाजपचा हा मतदारसंघ सध्या डेंजर झोनमध्ये गेलाय. आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत याच nashik मध्यमधून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लीड मिळाल्यामुळं devayani pharande यांची आमदारकी सध्या धोक्यात आले. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून माजी आमदार vasant geete हे तगडी फाईट देऊ शकतात. दोघांच्यात असणारं कडवं वैर पाहता फरांदे चार महिने आधीच प्रचाराच्या धामधुमीला लागल्याचं मतदारसंघात पाहायला मिळतंय. काँग्रेस शहराध्यक्ष rakesh chhajed आणि hemlata patil यांची नावं इच्छुकांच्या यादीत आहेत. पण महाविकास आघाडी म्हणून विचार करायचा झाला तर गीते हे कधीही उजवे ठरतील.
दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे nashik पूर्वचा. पंचवटी, nashik रोड आणि आजूबाजूची खेडी असा शहरी ग्रामीण टच असणारा हा मतदारसंघ. इंडियन सिक्युरिटी प्रेस आणि करन्सी नोट प्रेस सोबतच कामगार वस्तीलाही nashik पूर्व सामावून घेतो. म्हणूनच हा मतदारसंघ राजकारण्यांसाठी चांगला जड जातो. दोन हजार नऊ ला तयार झालेल्या या मतदारसंघावर मात्र आमदारकीचा पहिला झेंडा फडकवला तो मनसेनं. बदलत्या वाऱ्याची दिशा ओळखणारे आणि सहकार क्षेत्राची जाण असणारे स्वर्गीय uttamrao dhikale यांनी मनसेच्या तिकिटावर nashik पूर्वचे पहिला आमदार होण्याचा मान मिळवला. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाट उसळल्यामुळं uttamrao dhikale निवडणुकीपासून दूर राहिले. उमेदवारांच्या भावगर्दीत भाजपचे balasaheb sanap निवडून आले. यानंतर हा मतदारसंघ भाजपचा झाला. यानंतर Nashikच्या भाजपात सबकुछ सानप असा प्रकार बघायला मिळाला. सानपांनी शहरातील भाजपवर कंट्रोल ठेवला, पण निष्ठावंतांना डावलणं, मनमानी कारभार करणं, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पराभव यामुळं सानपांच्या विरोधात पक्षांतर्गत नाराजी चांगलीच वाढली. तर दुसरीकडं माजी आमदार उत्तम ढिकले यांचे चिरंजीव rahul dhikale यांचा जनसंपर्क आणि विधानसभेसाठी त्यांनी लावलेली तगडी फिल्डिंग पाहता भाजपनं balasaheb सानपांना डच्चू देत rahul ढिकलेंना उमेदवारी देऊन सेफ गेम खेळला. त्यामुळं नाराज झालेल्या सानपांनी ऐनवेळी राष्ट्रवादीचं घड्याळ हातात बांधत निवडणूक लढली. पण भाजपनं या निवडणुकीत सानपांना चारी मुंड्या चित केलं आणि rahul dhikale दणक्यात nashik पूर्वमधून निवडून आले. पण निकालाला काही दिवस झाले नाहीत तोच balasaheb सानपांनी हातातलं घड्याळ उतरवत शिवसेनेचं शिवबंधन हाती घेतलं. हे कमी होतं की काय म्हणून पुन्हा सानप यू टर्न मारत आपल्या मूळ जागेवर म्हणजेच भाजपात गेले. थोडक्यात काय, सानपांनी आपली क्रेडिबिलिटी स्वतःच्या हातानं कमी करून घेतली. त्यामुळं यंदा पुन्हा rahul ढिकलेच भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात दिसतील हे तर कन्फर्म आहे. अतिशय सिस्टमॅटिक निवडणूक लढवण्यासाठी ढिकले ओळखले जातात. त्यात लोकसभेला त्यांनी युतीच्या उमेदवाराच्या पाठीशी मोठं लीड दिल्यामुळं ढिकले सेफ झोनमध्ये आहेत. पण त्यांना टक्कर देण्यासाठी sharad pawar गट आणि ठाकरे गट दोघेही उत्सुक असल्याचं मतदारसंघात पाहायला मिळतंय. jagdish godse आणि तरुण उद्योजक अतुल मते सध्या या स्पर्धेत सर्वात जास्त आघाडीवर आहेत. पण भाजपला टक्कर देण्यासाठी या मतदारसंघात महाविकास आघाडीला एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागतील एवढं मात्र नक्की. यातला तिसरा आणि शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे nashik पश्चिमचा. कामगार वर्गाची वस्ती म्हणून nashik पश्चिमची सर्वात महत्त्वाची ओळख. खानदेश बहुल पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर परप्रांतीयांचे विस्थापन झालंय. अंबड आणि सातापूर एम I D सीचा हा सगळा कामगार लोंढा याच मतदारसंघात येत असल्यामुळं इथले नागरिक प्रश्नही बरेच गुंतागुंतीचे असतात. इथलं राजकारणही मुळात याच प्रश्नांच्या अवतीभोवती फिरताना दिसतं.
दोन हजार नऊला जेव्हा हा मतदारसंघ तयार झाला तेव्हा शिवसेनेच्या लाटेत Nashik पश्चिममधून मनसेचे nitin bhosale आमदार झाले. पण दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या लाटेत मनसेचं शहरातील राजकारण वाहून गेलं आणि भाजप नगरसेविका seem ahire मनपाच्या सभागृहातून थेट विधिमंडळात जाऊन धडकल्या. तर दोन हजार एकोणीसला इथं पहिल्यांदाच हिरे विरुद्ध हिरे असा संघर्ष पाहायला मिळाला. युतीचे भाजपचे स्टँडिंग आमदार seem ahire यांनाच तिकीट रिपीट केलं, तर राष्ट्रवादीकडून apoorva hire यांनी अपयशी फाईट दिली. पण पुन्हा एकदा भाजपच्या seem ahire यांनी आमदारकीचा गुलाल उधळला. आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मतदारसंघात युतीच्या उमेदवारालाच या मतदारसंघातून लीड मिळालं असलं तरी दोन हजार एकोणीसचा विचार करता ते कमालीचं घटल्याचंही पाहायला मिळालं. त्यामुळं seem ahire यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरू शकते. त्यात यंदा महायुतीतील इच्छुकांची संख्या झपाट्यानं वाढत चालल्यानंही हिरेंसाठी डोकेदुखी ठरू शकते. कसबा निवडणुकीत उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घ्यावी लागलेले माजी नगरसेवक dinkar patil यांनी उमेदवारीची मागणी केली तर seem ahire यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून ठाकरे गट या जागेवर हक्क सांगण्याची अधिक शक्यता आहे. जिल्हा प्रमुख sudhakar badgujar हे संजय राऊत यांचे निकटवर्तीय असल्यामुळं राऊतांकडून त्यांच्या नावाचा हट्ट Nashik मध्यसाठी धरला जाऊ शकतो. पण महायुतीसाठी सध्या ही जागा सेफ झोनमध्ये असली तरी दगाफटका झाला तर ही हातची जागा सुद्धा जाऊ शकते. बाकी महाविकास आघाडीच्या उमेदवारीवर इथली लढत निसटती होणार की चुरशीची हे ठरणार आहे एवढं मात्र नक्की. तर असं होतं Nashik शहरातील तीन विधानसभा मतदारसंघाचं राजकीय गणित. इथं भाजपचाच वन हँड कंट्रोल असला तरी एका जागेवर सध्या भाजप बॅकफुटला दिसते. इच्छुकांची नाराजी, पक्षाची भाऊगर्दी या सगळ्यामुळं Nashik शहरातील जागा वाटपात चांगलंच राजकारण शिजताना दिसेल एवढं मात्र नक्की. बाकी भाजपच्या या बालेकिल्ल्याला महाविकास आघाडी सुरुंग लावू शकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.